तो सुटसुटीत मार्ग आहे, आपल्या लोकांचे हाल होणार नाही, ते आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्याला त्या मार्गे जायचंय. आजपासून तयारीला लागा. आता खरा मुद्दा महत्वाचा राहिलेला लगेच तुमच्या पुढे सांगतो, करायचंय काय आणि मागण्या कोणत्या, मुळच राहिलं माग, आता ते सांगणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा, मराठा आणि कुणबी एक आहे. ह्यो GR घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. कारण सांगतो, पाऊस यायला लागला काय आणि येऊ द्या, आला तर आला, भ्यायचं नाही काय नाही, हो दे पाऊस नाही. मला फक्त काळजी त्या लोकांची पडली रोडवरची, त्यांना आवाज जायना, ते असे किरकाल्या ठोकाले तिकडून. मी येणार आहे म्हणा रोडला, टेन्शन घेऊ नका तुम्ही, फक्त थांबा, मला पूर्ण करून द्या. मंदिरावरचे साऊंड सुरू करा रे, चालू आहे चालू आहे, आवाज वाढा वाढा, आवाज वाढा, वाढव आवाज. हा. ढिला पडून वाढव, वाजून दे शिट्ट्या, वाढव. ढिला पडत नाही मराठी, ढिले पडत आहेत का? हातातल्या काम फेकून आले. अशी जात होणार नाही. गर्व वाटतो मला, मी या मराठ्या जातीत जन्म घेतला. हो. जात पाहिजे अशी कणखार. हा, ते तसले तसले मुळमुळे मुळमुळे नाही, गुळगुळ गुळगुळ गेली गळून लगेच. हा कणखार. नोकरी असली तरी लढती, नसली तरी लढती, मागच पडत नाही. आणि जिरीती बी सगळ्याची. एक पहिला मुद्दा, मराठा आणि कुणबी एक आहे. गिरीश महाजन साहेबांनी याच व्यासपीठावर सांगितलं होतं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर मागणी मान्य करायची असली, जर कायदा पारित करायचा असला त्याला आधार लागतो. आता शिंदे समिती सरकारने गठीत केली. शिंदे समितीने 58 लाख नोंदीचा अहवाल सरकारला दिला. काय काय चाललंय दुखलं माग चौखून दमात न घालतात झोपाच्या. 58 लाख नोंदीचा म्हणलं की लगेच लक्ष्मी पुढे झालं झालं आ करायला लागला. गाच पाण्यात होय, खाऊन दे ना आमच्या लेकराला. मग खाल्लं ना तो, तुला पुराणाचा ताट ताट सुद्धा चाटून खाल्लं. आमचा हक्काचा आहे, खाऊ दे ना आमच्या लेकराला. कोणाच्या का बापाचा आहे का आमचा हक्क आरक्षण आहे हक्काचं. 58 लाख नोंदीचा अहवाल सरकारला दिला. त्यांनी सांगितलं होतं आम्हाला आधार पाहिजे, आता आधार मिळाला.